Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. मागील काही दिवसांपासून सोने व चांदीचे भाव हे खाली आलेले होते. अजूनही सोन्याचे भाव हे खाली जातील अशी सर्वांची अपेक्षा होती. मागील काही दिवसात तशा प्रकारे सोने व चांदीचे भाव मोठ्या प्रमाणात कोसळलेले देखील होते. आजही सराफा बाजार उघडल्यानंतर सर्वांची अपेक्षा होती की सोन्याचे भाव हे अजून खाली जाण्याची, परंतु आज सराफा बाजार उघडल्यानंतर सोन्याचे भाव हे विक्रमी तेजीसह उघडले. आज सराफा बाजार उघडल्यानंतर सोन्याचे भाव हे चार हजार रुपयांच्या विक्रमी तेजीसह उघडले. आज सोन्याने पुन्हा ऐतिहासिक उच्चांक गाठला. चांदीचे भाव मात्र मोठ्या प्रमाणात वाढले किंवा कमी झालेले नाही. चांदीचे भाव हे आज दोन हजार रुपयांनी वाढले तर सोन्याचे भाव चार हजार रुपयांनी वाढले. सोने मात्र पुन्हा ऑल टाइम हायवर गेलेले आहे. मागील काही दिवसांची सोन्या चांदीमधील दर कमी झाल्यानंतर सोने खरेदी करणाऱ्यांसाठी आनंदाचे वातावरण निर्मित झाले होते, परंतु आज मात्र सराफा बाजार उघडल्यानंतर पुन्हा सोन्याच्या दरांनी मोठी भरारी घेतली आणि सोने खरेदी करणाऱ्यांसाठी मोठा आश्चर्याचा धक्का दिला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार चारशे पंचेचाळीस रुपये, तर आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्रेचाळीस हजार पाचशे साठ रुपये. दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चोपन्न हजार चारशे एकोणपन्नास रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सहा हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये, तर आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंचावन्न हजार आठशे अठ्ठेचाळीस रुपये. दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणसत्तर हजार आठशे सहा रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार पाचशे सव्वीस रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अडुसष्ट हजार दोनशे आठ रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याऐंशी हजार दोनशे छप्पन्न रुपये. पुढे चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार तीनशे सात रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौऱ्याहत्तर हजार चारशे छप्पन्न रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याण्णव हजार चौऱ्याहत्तर रुपये. पुढे चांदीचे भाव नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत ब्याण्णव हजार सहाशे सत्तावीस रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.